ज्यावेळी आम्ही भारतीय भाषांचा तिरस्कार करतो आणि फक्त इंग्रजीचा पुरस्कार करतो, इंग्रजीला पायघड्या घालतो आणि भारतीय भाषांना विरोध करतो, त्यावेळी कुठेतरी दुःख होतं. आणि मला असं वाटतं की या ठिकाणी आपला वाद हा मराठी की हिंदी असा नाही आहे. मराठी ही आहेच, मराठीशिवाय पर्यायच नाही आहे. मराठी माणसांनी मराठी स्वीकारलीच पाहिजे, पण मराठी सोबत भारतीय भाषा अशा प्रकारची आपली भूमिका आहे की मराठी असली पाहिजे आणि इतर भारतीय भाषा देखील आपल्याला आल्या पाहिजेत. आज तमिळ सारखी भाषा जी एक अतिशय प्राचीन भाषा आहे, या भाषेचं ज्ञान केवढं आहे, त्या भाषेमधलं साहित्य केवढं आहे, त्या भाषेमध्ये मगाशी राजराजेश्वर चोला यांचा तुम्ही उल्लेख केला, ज्या chola dynasty ने एक हजार वर्षापर्यंत आपल्या संस्कृतीचा झेंडा बुलंद ठेवला, आम्ही त्यांच्याबद्दल जर शिकलो नाही तर आम्ही करंटे ठरू. आणि म्हणून त्याही भाषेचा स्वाभिमान आम्हाला का वाटू नये, कुठल्याही भारतीय भाषेचा अभिमान वाटला पाहिजे. आणि अर्थातच आपल्या स्वभाषेचा, आपल्या मातृभाषेचा अतिशय चांगला अभिमान हा आपल्याला वाटला पाहिजे. आणि म्हणूनच मी नेहमी असं म्हणतो की मराठी माणूस संकुचित विचार करू शकत नाही. याचं कारण छत्रपतींनी आपल्याला संकुचित विचार करायला शिकवलंच नाही. dnyaneshwaraंनी जे pasaydan मागितलं ते pasaydan संपूर्ण विश्वाकरता त्या ठिकाणी मागितलं. आणि छत्रपती शिवरायांच्या या संपूर्ण विचाराने प्रेरित होऊन मराठ्यांनी कधी स्वतःचा विचार केला नाही, तर असे तू हिमाचल या संपूर्ण भारतामध्ये आपला संस्कृती, आपला झेंडा हा त्या ठिकाणी लागला पाहिजे आणि संपूर्ण भारत हा या ठिकाणी परकीय आक्रमकाकडनं गुलामगिरीतनं मोकळा झाला पाहिजे.